नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सोनोरी येथे श्री आदिशक्ती अंबऋषी देवी माता मंदिरात घटस्थापना उत्साहात. पुरंदर तालुक्यातील सोनोरी, दिवे, सासवड परिसरातील भक्तांचे श्रद्धास्थान श्री आदिशक्ती अंबऋषी देवी माता मंदिरात आज दुपारी मोठ्या उत्साहात महिलांच्या मोठ्या उपस्थितीत घटस्थापना करण्यात आली. आज सकाळी गावातील ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर येथे घटस्थापना होऊन दत्तात्रय तुकाराम काळे यांच्या निवासस्थानी मोठ्या भक्तिभावाने देवीचा मुखवटा पालखीत ठेवण्यात आला. त्यानंतर वाजत गाजत पालखी अंबऋषी देवी मंदिरात आली. या ठिकाणी पालखीतील मुखवटा काढून गाभाऱ्यात नेण्यात आला. तिथे देवीला स्नान घालण्यात येऊन नंतर साडीचोळी मुखवटा परिधान करण्यात आला. तसेच फुलांची आरास करण्यात आली. मंदिरात घटस्थापना झाली. त्यानंतर आरती झाली. मंदिरात 10 दिवस दररोज रात्री 8 वाजता छबिना कार्यक्रम सुरू होतो. तो रात्री 12पर्यंत चालू असतो. पहाटे 5 वाजता देवीची आरती होते. यावेळी जोगवा व देवीची गाणी गाऊन देवीची आराधना केली जाते. सकाळी गोंधळी आल्यानंतर मंदिरात देवीची आरती होते. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती देवस्थानचे उपाध्यक्ष बाळासाहेब काळे यांनी दिली. यावेळी रामभाऊ काळे, संतोष काळे, वकील राहुल काळे, विलास काळे, सर्जेराव काळे, विलास गुरव, दत्तात्रय काळे, गणेश मोरे, गोकुळ काळे, नितीन काळे, सदाशिव काळे, तुकाराम काळे, लक्ष्मण काळे, डॉक्टर सोमेश्वर काळे, देवीचे पुजारी बाळासाहेब काळे, तानाजी काळे, गणेश काळे, दिलीप काळे, ज्ञानदेव काळे, देवराम काळे, लक्ष्मण काळे, जालिंदर काळे, संदीप काळे, शंकर काळे, दशरथ काळे, कैलास उबाळे, सुभाष भापकर, लक्ष्मण काळे, ज्ञानेश्वर काळे, तानाजी काळे, बाळासाहेब शेळके, अण्णा काळे, बळीराम सोनवणे, बाळासाहेब काळे व पंचक्रोशीतील भक्तगण मोठ्या प्रमाणावर महिला उपस्थित होत्या. अंबऋषी देवीचे मंदिर पेशवेकालीन नसून देवस्थानाची मालकी व देखभाल, पूजा अर्चा पहिल्यापासून सोनोरी येथील काळे कुटुंबियांकडे आहे. मंदिर खाजगी असले तरी संपूर्ण गाव पंचक्रोशीतील भाविक नवरात्र उत्सवात सहभाग घेतात. या मंदिरात तुळजाभवानी देवीचे वास्तव असल्याची आख्यायिका आहे. श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानीच्या दर्शनासाठी काळे कुटुंबियांच्या मधील एक भक्त दरवर्षी पायी चालत जात असे. मात्र वृद्धापकाळामुळे त्यांना पायी जाणे शक्य होईना. ते देवीची मनोभावना सेवा करत होते.
मला यापुढे तुळजापूरला येणे शक्य होणार नाही, अशी विनंती त्यांनी देवीला केली. देवी प्रसन्न होऊन त्या भक्ताला सांगितले, तू परत जा, पण मागे वळून पाहू नकोस. अखेर या भक्ताने देवीचे म्हणणे ऐकले. गावी चालत परत येत असताना वेशीवर येऊन त्याने पाहिले तर देवी अदृश्य झाली. तिथे तू जिथे मागे वळून पाहशील त्याच वेशीवर मी विराजमान आहे. येथूनच तुम्ही व ग्रामस्थ माझी पूजा सेवा करा, असा दृष्टांत त्यांना देवीने दिला. मंदिर सासवड शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे सासवड शहरातूनही मोठ्या प्रमाणावर भाविक पायी देवीच्या दर्शनाला 10 दिवस येत असतात, अशी माहिती उद्योजक अण्णा काळे यांनी दिली. पालखी मंदिराकडे येताना रस्त्यात उद्योजक अण्णा काळे यांच्या वतीने भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले. धन्यवाद.